आम्ही स्वागत करू आणि त्याचाही अंतर्भाव त्या युवा धोरणामध्ये केल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी गप्प बसणार नाही, ही पण बाब आपण लक्षामध्ये ठेवा. मित्रांनो, युवकांनो, यशवंतराव चव्हाण साहेबांनी राष्ट्रीय एकात्मतेचा विचार कायम जोपासला. आम्ही सगळ्यांनी तो जवळनं अनुभवला. आमची त्यांची ओळख नव्हती, परंतु तुमच्यासारखं लांब सभा त्यांची आम्ही ऐकायचो बसून. तुम्हा तरुणांना माझं सांगणं आहे, आपल्या धोरणांनी आपल्याला जो वारसा दिलेला आहे, जो विचार दिलेला आहे, तो आपल्याला पुढे न्यायचा आहे. तो पुढे नेत असताना अतिशय योग्य पद्धतीनं आपल्याला काम करायचं आहे. कुठेही आपल्याबद्दल वेडेवाकडे शब्द वापरले जाणार नाही. हे काय राष्ट्रवादी युवक काँग्रेस बघा कसे करते, अशा प्रकारची बदनामी तुमची पण होता कामा नये, पक्षाची पण होता कामा नये, आम्हा लोकांची पण होता कामा नये. याही गोष्टीचं नोंद आपण सगळ्यांनी ह्या निमित्तानं घेतली पाहिजे. मित्र, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नेहमीच युवकांना संधी दिलेली आहे. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये काम करत असताना मला अतिशय तरुण वयामध्ये तुमच्यासारख्या वयात संधी पक्षाने दिली. काँग्रेस पक्षाने मला खासदार केलं, काँग्रेसने पहिल्यांदा मला आमदार केलं, काँग्रेसने पंच्याण्णवला पुन्हा मला दुसऱ्यांदा आमदार केलं आणि त्याच्यानंतर नव्याण्णवला राष्ट्रवादीची स्थापना झाली. बघता बघता काळ वेळ कुणाकरता थांबत नसती, पंचवीस वर्ष झाली. सिल्वर जुबिली वर्ष म्हणून आपण आता साजरा करणार आहोत. आणि हे असताना त्याच्यामध्ये आपल्याला पुढं कसं जायचं, काय भूमिका आपली असली पाहिजे, त्याच्यामध्ये मी युवकांना इतक्या ठिकाणी साखर कारखाने असतील, खरेदी विक्री संघ असतील, दूध संघ असतील, मार्केट कमिटी असतील, त्याच्यामध्ये बँका असतील, महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, तालुका पंचायत असतील, अनेक ठिकाणी तरुणांना संधी देण्याचं काम आम्ही बहुतेकांनी केलं. कारण नवीन नवीन कार्यकर्ते पण त्या त्या वेळेला शिकले पाहिजे, वडीलधाऱ्यांच्या हाताखाली तेही घडले पाहिजे. मित्रांनो, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागत नाही. दोन हजार बावीस आणि दोन हजार आता चोवीस आलं, दोन वर्ष झाली. फेब्रुवारीला बावीस मध्ये निवडणुका व्हायला पाहिजे होत्या, फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे. तुम्हालाही कदाचित प्रश्न पडत असेल, बाबा यांना मंत्रिपद मिळाली, उपमुख्यमंत्रीपद झालं, एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले, अजित आणि देवेंद्र उपमुख्यमंत्री झाले, बाकीचे मंत्री झाले, आमचं काय? शेवटी कार्यकर्ता देखील वेगवेगळ्या पदाच्या मार्फत लोकांच्या पर्यंत पोहोचू शकतो, त्याचं कर्तृत्व, त्याचं नेतृत्व तो त्या ठिकाणी दाखवू शकतो. आणि त्यामुळं आम्हालाही मनापासून वाटतं मित्रांनो, मध्ये ज्यावेळेस निवडणुका घेण्याची वेळ आली दुर्दैवानी त्याच्यामध्ये ओबीसी महिला आणि पुरुषाला प्रतिनिधित्व मिळत नव्हतं, म्हणून आम्ही त्याच्यामध्ये कोर्टामध्ये धाव घेतली. आपल्यातले काही लोक गेले, विरोधी पक्षातले काही लोक गेले, किंवा असं कसं चालेल, तुम्ही सर्वसाधारण महिला पुरुषांना संधी देता, मागासवर्गीय संधी देता दिलीच पाहिजे, आदिवासींना संधी देता दिलीच पाहिजे, परंतु ओबीसी पण महत्वाचा घटक आहे, त्यांनाही संधी मिळाली पाहिजे. आणि त्यामुळे अजूनही सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर चाललेली आहे. आमच्या तारखा पडतायत, वेगवेगळे चांगले वकील दिलेले. आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवा कार्यकर्त्याला माहिती असलं पाहिजे की ह्यामुळं ते लांबलेलं आहे. आता दोन महिन्यांनी लोकसभेच्या निवडणुका सुरू होतील, कदाचित महिन्यांनीच आचारसंहिता लागेल. त्याहीबद्दल महायुतीच्या जे उमेदवार आपण देणार आहोत त्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून आणण्याच्या करता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा युवक कुठं कमी पडता कामा नये. उद्या त्याच्यातनंच विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जर एखाद्या तरुणाच्या अंगामध्ये स्पार्क असेल, त्याच्यामध्ये एक नेतृत्व करण्याची चिकाटी असेल आणि तो काम करताना त्यांनी सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन गेलं पाहिजे, वडीलधाऱ्यांचा आदर घेत ठेवला पाहिजे. तरुणांना कुठल्याही परिस्थितीमध्ये ग्रुपिज ग्रुपिझम करता कामा नये. गटातटाचं राजकारण अजिबात करू नका. जरी राजकारणात आम्ही पण काम करताना शंभर टक्के आपल्या विचाराचं काम होत नाही, जरी तुम्ही सगळ्यांनी यांनी मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष केलेलं असलं तरी आपण लोकशाहीमध्ये काम करतो. अनेकांचे विचार काय, अनेकांची भूमिका काय, ती आपण समजून घेतली पाहिजे आणि त्याच्यानंतर बहुमताला आदर देऊन त्याच्यातनं निर्णय घ्यायचे असतात, त्याला लोकशाही म्हणतात. ही पण बाब माझ्या तरुणांनी लक्षामध्ये ठेवली पाहिजे. नाहीतर कधी कधी काय काय तुला मी पदाधिकारी करतो पण माझं पोस्टर लागलं पाहिजे, माझा बोर्ड लागला पाहिजे. जिल्हा अध्यक्ष किंवा महत्वाच्या पदाधिकारी यांनी अशा प्रकारे खालच्या कार्यकर्त्यांच्याकडनं अपेक्षा करता कामा नये. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, कारण मी अनेकांना या युवकमध्ये अध्यक्ष केलं, रणजितसिंह मोहिते पाटलांना केलं, उमेश मानेंना केलं, त्याच्या संदर्भात संग्राम कोते पाटलांना केलं, निरंजन डावखरेला केलं, सूरजला आत्ता आपण केलेलं आहे. अनेक लोकांची नावं घेता येतील, अनेक तरुणांची नावं घेता येतील, वेगवेगळ्या उदय सामंतला केलं, खूप जणांना संधी त्या ठिकाणी दिली. त्याच्यातनं आज देखील काही लोक तुम्हाला पाहायला मिळत आहेत. तशा पद्धतीनं सूरज काम झालं पाहिजे.
निवड करताना जातीपातीचं नात्यागोत्याचं राजकारण अजिबात करता कामा नये. सर्व घटक समाजातला त्याच्यामध्ये दिसला पाहिजे, त्याच्यामध्ये अल्पसंख्याक दिसला पाहिजे, मागासवर्गीय, आदिवासी, कुठल्याही घटकाला भटका सर्वसाधारण कुणालाही असं वाटता कामा नये किंवा ह्यांचे नेतेगण तर बोलतात एक, परंतु कृती तर ह्यांच्या कार्यकर्त्यांची वेगळीच चालली. ही पण नोंद आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, या मेळाव्याच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घेतली घेतली पाहिजे. मित्रांनो, आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सहकारी आमच्या उमेदीच्या वर्षात या वेगवेगळ्या आव्हानांना सामोरं गेलो, नव्या जबाबदाऱ्या स्वीकारल्या, त्या पूर्ण केल्या, तेव्हा कुठं आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे. मला आठवतंय, दिलीपरावांनाही आठवत असेल, आर आर पाटील, आम्ही सगळेजण नव्याण्णव ते दोन हजार चार साल झालं, त्या नव्याण्णव ते दोन हजार चार सालात एवढं काम आम्ही केलं, एवढं लोकांच्या मध्ये फिरलो, मिक्स झालो, त्यावेळेस पहिल्या क्रमांकाची पार्टी म्हणून राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दोन हजार चार ला आली. ठीक आहे, का मुख्यमंत्रीपद घेतलं नाही, का नाही, त्याच्या खोलात मी जास्त जात नाही, कारण त्याच्या संदर्भामध्ये भुजबळ साहेब होते, आर आर पाटील होते, माझा तर काही तिथं मी त्यावेळेस माझी अपेक्षा पण नव्हती, पण राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री झाला असता. आणि मी आत्ताही बघितलं, बाबांनो जरा दमाने घ्या ना, जरा कळ सोसा, इतकं लगेच सारखं मुख्यमंत्री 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 असं करू नका. पहिल्यांदा आपली संघटना मजबूत करू, ज्या भागामध्ये संघटना नाही तिथपर्यंत संघटना पोहोचू. काल पण प्रफुल्लभाई, मी, सुनील तटकरे, धनंजय, हसन मुश्रीफ, आम्ही सगळ्यांनी, बाबा सिद्दीकी माजी राज्यमंत्री, तीन वेळेला आमदार असणारी व्यक्ती, सुनील दत्तचं उजवा हात आणि बांद्रा परिसरामध्ये फार चांगलं काम आहे, महाराष्ट्रात त्यांचं चांगलं काम आहे, त्यांच्या आणि त्यांच्याबरोबर असंख्य कार्यकर्त्यांचं स्वागत केलं. तुम्ही काल टीव्हीला बातमी बघितली असेल. मित्रांनो, आपल्याकडं लोक येत आहेत, लोकांना एक विश्वास वाटतोय, अल्पसंख्याक लोक येत आहेत समाजाचे, इतर समाजाचे लोक येत आहेत. आज देखील तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं इथं आपण बघितलं, आपल्यामध्ये अनुराधाताई नागवडे, राजेंद्र नागवडे, बाबासाहेब भोस, दीपक नागवडे, धनसिंग भोईटे, सखाराम जगताप, ज्ञानेश्वर गवते, राकेश पाचपुते, अप्पासाहेब धायगुडे, बंडू जगताप, त्याच्यामध्ये माधुरी नाग नागवडे, रेखाताई शिर्के, सुरेखा लकडे, माझ्या अशा अनेक सहकारी मित्रांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. त्याच्यातनं आपली श्रीगोंदा परिसरामध्ये ताकद वाढली.
स्वर्गीय शिवाजीराव बापू नागवडे यांच्या त्या सुनबाई आहेत. त्याच्यामध्ये राजेंद्रजी त्यांचे मोठे चिरंजीव आहेत. साखर कारखाना चालवतात तिथं उत्तम पद्धतीनं, शिक्षण संस्था चालवत आहेत. शेवटी माणसं जोडली पाहिजे, बेरजेचं राजकारण हे केलं पाहिजे. आणि ते बेरजेचं राजकारण करत असताना त्या भागामध्ये पूर्वाश्रमीचे जे कार्यकर्ते आपलं काम करतात, सहकारी काम करतात, त्यांनाही वाऱ्यावर सोडायचं नाही. त्यांनाही सांगितलं पाहिजे की बाबा रे, त्यांचं स्वागत करत असताना तुला कुठंतरी लोटलं जाणार आहे, तुला कुठंतरी दूर केलं जाणार आहे, असं कुणाच्याच बाबतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करणार नाही. ही पण खात्री या मेळाव्याच्या निमित्तानं मी आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी देतो. आज तुम्ही सर्व देखील आणि ह्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. इतर पण मध्ये बारामतीतले पण काही कार्यकर्ते नितीन वगैरे इकडे तिकडे गेले होते, परत ते म्हणले दादा तिकडे जाऊन काहीच करमत नाही, परत तुमच्या बरोबरच यायचं. आणि पुन्हा ते आपल्यामध्ये आत्ताच नितीननी त्याचं त्याचा प्रवेश केलेला आहे. असे रवी बापू काळेंनी पण अनेक कार्यकर्त्यांना आणलेले, पण वेळ बराच झालेला आहे. माझं भाषण संपल्यानंतर त्याही शिरूर भागातल्या वेगवेगळ्या जिल्हा परिषद मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांचं आपण स्वागत करणार आहे. मित्रांनो, आता एकट्या अजित पवार, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील, छगन भुजबळ, हे संजय बनसोडे, आम्ही एकट्यानी काम करून चालणार नाही. तुम्ही सगळ्यांनी आपापल्या ठिकाणी काम केलं पाहिजे. त्याच्या संदर्भामध्ये ही आव्हानं स्वीकारण्याची तयारी, राजकीय भूमिका स्वीकारण्याची तयारी, आणि ही भूमिका का स्वीकारली? आपण बहुजन समाजाच्या शेवटच्या माणसाला न्याय देता आला पाहिजे, काम करता आलं पाहिजे, त्याचा विकास करता आला पाहिजे, म्हणून ही भूमिका स्वीकारली. त्याचा उल्लेख मगाशी सुनीलने केला. मित्रांनो, हे जे आमदार निवडून आले, आज पन्नास बावन्न आमदार M L A M L C पाठिंबा देतात, याचा अर्थ कुठंतरी काहीतरी त्यांच्या मनामध्ये देखील खतखतत होतं, त्यांची पण काही विचार होते, त्यांची पण काही भूमिका होती, परंतु वरिष्ठ ते समजून घेत नव्हते, समजून घेतल्यासारखं दाखवत होते, परंतु निर्णय प्रत येत नव्हते. त्याकरता नाईलाजास्तव हा निर्णय घ्यावा लागला. त्याच्यातनं कुणाचा अवमान व्हावा, त्याच्यातनं कुणाचा कमीपणा व्हावा, ही भावना आमची कुणाचीही नाहीये. ही पण बाब आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. मित्रांनो, तीस तीस बत्तीस बत्तीस वर्ष आम्ही सगळेजण काम करत असताना प्रशासनावर आमची पकड आहे. महाराष्ट्राच्या संपूर्ण छत्तीस जिल्ह्याच्या प्रश्नाची जाण आहे.
निर्णय कसे धाडसाने घ्यायचे असतात त्याची पण आम्हाला माहिती आहे. कुठलाही घटक हा वंचित राहता कामा नये. शेतकरी अडचणीत आला तर त्याला मदत केली पाहिजे. तरुण तरुणी बेरोजगाराच्या निमित्तानं अडचणीत आले तर त्यांना रोजगार देता आला पाहिजे. कामगाराला त्यांचा न्याय देता आला पाहिजे. महिलांना त्यांचा न्याय देता आला पाहिजे. समाजातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याची क्षमता ही आपण कृतीतनं दाखवली पाहिजे. ते काम मित्रांनो आपण सगळेजण करतोय. त्याकरता आपण महायुतीमध्ये गेलेलो आहे. आज जगामध्ये नरेंद्र मोदींना पर्याय नाहीये. तिसऱ्यांदा या देशाचा पंतप्रधान आपल्याला त्यांना बसवायचं आहे. त्यांना विजन आहे. चोवीस तासामध्ये अठरा अठरा तास ते काम करतात. अनेक विमानतळ त्यांच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये निर्माण झाली. नॅशनल हायवे निर्माण झाले, वेगवेगळे मोठे मोठे ब्रिजेस झाले, टनेल झाले, पोर्ट बंदरं मोठी मोठी होत आहे, पाण्याचे प्रश्न सुटत आहेत. दोन कोटी लोकांना घर बांधणीचा कार्यक्रम त्या त्यांनी दिला आहे. ऐंशी कोटी जनतेला मोफत अन्नधान्य वाटप करण्याचा त्यांचा कार्यक्रम आहे. शेतकऱ्यांना वेळोवेळी मदत केली जाते. मोठ्या प्रमाणावर परकीय गुंतवणूक येण्याच्या करता परदेशामध्ये सगळ्या देशामध्ये आपलं एक स्थान भक्कम करण्याचं काम त्यांच्या नेतृत्वातनं झालेलं आहे. ही गोष्ट नाकारता येत नाही. शेवटी जे झालंय ते मान्यच केलं पाहिजे आणि त्यांच्या विजनचा फायदा आपल्या महाराष्ट्राला करून घेतला पाहिजे, आपल्या देशाला करून घेतला पाहिजे. या पद्धतीनं आपल्याला काम करायचं आहे. ती पण बाब आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. ही भूमिका का आम्ही पक्षानं भविष्य उज्ज्वल आणि खंबीर राहावं, आपल्या पक्षाची इतर पक्षामागे फरफट होऊ नये याकरता आम्ही ही नवी भूमिका स्वीकारलेली आहे. आपल्या पक्षाचं भवितव्य कोण आहे? तुम्ही सर्व जण समोर बसलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं भवितव्य आहे. त्याची जाणीव आमच्यासारख्याला त्या ठिकाणी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असणारी तुम्ही सर्व युवक मंडळी बहुजन समाजातनं आलेला आहात. आपल्या पक्षाने कायम बहुजन समाजाच्या हिताचा विचार केलेला आहे, वंचितांच्या हिताचा विचार केलेला आहे, मागासवर्गीयांच्या अल्पसंख्याकांच्या हिताचा विचार केलेला आहे. मला तुम्हाला या निमित्तानं हेच सांगायचं आहे की बाबांनो, ह्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण कमी पडता कामा नये. आज आपण सत्तेत सहभागी झालेलो आहेत. आपली पुन्हा पुन्हा मी सांगतो विचारधारा कायम आहे. हे जाणीवपूर्वक लोकांचा गैरसमज करण्याचा प्रयत्न करताय. काय आपण एकत्र काम केलं, काही जणांच्याकडं आपला डाटा आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे बूथ, त्यांची नावं आणि त्यांचे फोन आहेत. अहो काही काहींनी पंधरा पंधरा दहा दहा पाच पाच वर्ष कधी कुणाला फोन केला नाही, आता फोन करतात, काय कसं चाललंय.
एवढी विचारपूस कधीच झाली नव्हती. तो डाटा आहे, त्याचा हा पराक्रम आहे. माझे तुम्हाला सांगणं आहे, कुणाचे फोन आले तरी त्याच्यातनं हळवं बनू नका, त्याच्यातनं तुमच्यामध्ये चलबिचल होऊन देऊ नका. आम्ही सगळे आमच्या कामातनं रोज फोन करायला लागलो तर तेवढंच मला काम करावं लागेल. मी विकासाचं काम करून देईन. मी कुठलाही प्रश्न आणला तर त्याचा तिथं तुकडा पाडीन, म्हणजे तुकडा पाडील म्हणजे काम करून देईन, नाहीतर म्हणायला लागला ही तुकडाच पाडायला निघालाय. तसं नाही, काम करून देईन. मी काय माझे सगळे सहकारी, त्याबद्दल आपण काळजी करू नका. पण आता एक नव्या विचारांनी आपण सगळेजण पुढे चाललोय. माझं कायम युवकांच्या प्रश्नावर लक्ष असतं. युवकांच्या इच्छा आकांक्षांना आपण बळ देणं हे गरजेचं आहे. आपण सरकारच्या माध्यमातून खेळाडूंच्यासाठी शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देतो, पण या खेळातून सात खेळ काही तांत्रिक कारणानिमित्त वगळलेले होते. मला क्रीडा क्षेत्रातल्या मान्यवरांनी सांगितलं, मी आणि संजय त्या दिवशी मिटिंग घेतली, ते सगळे खेळ त्याच्यामध्ये अंतर्भाव केला, ते सगळे खेळाडू खुश झाले. आज मी इथं यायच्या आधी मी आणि आपला संजय आपल्या इथं बरेच वर्ष, चौदा वर्ष मी झटतोय की या बालेवाडीच्या परिसरामध्ये एक चांगल्या प्रकारचं ऑलिम्पिक भवन असावं. देशामध्ये अनेक राज्यामध्ये आहेत, हरियाणाला आहे, पंजाबला आहे. आज चौदा वर्ष मी प्रयत्न करत होतो. शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे ज्यावेळेस क्रीडा विभाग आला त्यावेळेस मी आणि संजयनी आज तिथं बहात्तर कोटी रुपयाचं ऑलिम्पिक भवनचं भूमिपूजन केलंय. त्याच्यामध्ये दीड लाख स्क्वेअर फीट बांधकाम होणार आहे. त्याच्यामध्ये जवळपास पाच मजले आहेत. त्याच्यामध्ये सुंदरपैकी आपण ऑलिम्पिक आंतरराष्ट्रीय दर्जाचं ऑलिम्पिक संग्रहालय करतोय, क्रीडा आयुक्त कार्यालय करतोय, मल्टीपर्पज हॉल करतोय, लायब्ररी करतोय, कॅफेटेरिया करतोय आणि फार चांगल्या प्रकारे आपल्या शहराच्या वैभवामध्ये भर घालणारी वास्तू आणि क्रीडा क्षेत्राला एक अधिक प्रोत्साहन देणारं अशा प्रकारचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचारातनं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रयत्नातनं या ठिकाणी होत आहे. मी नेहमी सांगतो, आम्ही वचनपूर्तीचं राजकारण करणारे कार्यकर्ते आहोत. आपली भूमिका तीच आहे. त्याच्यामुळं काहीतरी थातूर मातूर निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काही बोलायचं आणि करायचं वेगळंच, ही आपली भूमिका अजिबात नाही, हेही मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय. मित्रांनो, मी स्वराज्य सप्ताह आपल्या तटकरे साहेबांनी, आपल्या पक्षांनी आपल्याला दिलेला आहे बारा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. त्याच्याकरता महाराष्ट्रातील नागरिक भगिनी आणि बंधूंना मी एक पत्र त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती येत्या एकोणीस फेब्रुवारीला आपण सर्वजण मोठ्या उत्साहात, दिमाखात, भव्य स्वरूपात साजरी करत आहोत. तुमच्याकरता पण हे पत्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या साडेतीनशेव्या रा शिवराज्याभिषेक वर्ष सोहळ्याच्या निमित्तानं राज्यभर विविध कार्यक्रम, उपक्रम राबवण्यात येत आहेत. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या कार्यातून अवघ्या महाराष्ट्राला स्वाभिमान, आत्मभान, ओळख, अस्मिता, लढाऊ बाणा आणि स्वराज्याची प्रेरणा दिली. त्यांच्या इतिहासातून प्रेरणा घेत आज गेले चार दशकं महाराष्ट्राच्या पिढ्यानपिढ्या या विविध क्षेत्रात आपल्या पराक्रमाची पताका फडकवत फडकवत आहेत. या स्वराज्य सप्ताहाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व जिल्हा शाखांतर्फे छत्रपती शिवरायांचा इतिहास पुन्हा एकदा लोकांच्या सोबत साजरा करण्यासाठी विविध उपक्रम आणि स्पर्धा घेण्यात येणार आहे. आपण सर्वांनी या उपक्रमात सहभागी होऊन या उपक्रमाची शोभा वाढवावी, तसेच आपापल्या भागातील अधिकाधिक लोक या उपक्रमासोबत जोडून छत्रपती शिवरायांना धगधगता इतिहास जागा करण्यासाठी पुढाकार घ्यावा, ही माझी आपल्याला सर्वांना आग्रहाची विनंती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कायमच छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेचं राज्य या संकल्पनेपासून प्रेरणा घेतलेली आहे. येणाऱ्या पिढीला महाराजांचं धैर्य, शौर्य, पराक्रम आणि आदर्श राज्यकारभाराची माहिती व्हावी, त्यांना आपला इतिहास कळावा, त्यातून प्रेरणा घेऊन लोककल्याणकारी राज्याची निर्मितीत त्यांनी सहभागी व्हावं, ही स्वराज्य सप्ताह साजरा करण्यापाठीमागची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महत्त्वाची भूमिका आहे. चला आपण सर्वजण येत्या शिवजयंतीच्या निमित्तानं स्वराज्य सप्ताह जोमाने साजरा करून आपले आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करू द्या, त्यांच्या पुढे नतमस्तक होऊया. हे पत्र मी तिथं दिलेलं आहे. हेही पत्र माझं उद्यापासून तुम्हाला मिळणार आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, आपल्या इथल्या लोकांची शॉर्ट मेमरी असते, नवीन पिढी देखील कधी कधी विसरते. सतत महाराजांचा इतिहास, महाराजांचा शौर्य, महाराजांची प्रेरणा हे आपल्याला लोकांच्या समोर ठेवावं लागेल आणि त्या दिशेने आपल्याला पुढे जावं लागेल. ही पण बाब आपण ध्यानामध्ये ठेवा, त्याच्यामध्ये तसूभर देखील आपण कमी पडू नका. आपल्याला आता इथून पुढच्या काळामध्ये काम करत असताना त्याच्यात स्वतः सुनील तटकरे तर सगळ्यांना सांगतील, शिवाजीराव गर्जे असतील, बाकीचे सगळे माझे सहकारी असतील, सगळ्या सेलचे प्रमुख असतील, हे आपल्या सर्वांचं काम आहे. हे गृहीत धरून हा उद्याचा सप्ताह साजरा झाला पाहिजे, अशी माझी आपल्याला विनंती आहे. या स्वराज्य शपथ मी त्याच्यामध्ये एक शपथ आज तुम्हाला देतो. त्यावेळेस तर आपण देणारच आहे त्या भागात, परंतु एवढ्या प्रचंड संख्येने माझा युवा वर्ग इथे आलेला आहे. तुमची सगळ्यांची ताकद आणि शक्ती ही आपल्या पक्षाची प्रेरणा आहे. तुम्ही पक्षाचा कणा आहे, कार्यकर्ता हा पक्षाचा कणा असतो असं मी सतत सांगत आलेलो आहे. म्हणून मी आज तुम्हाला शपथ देतो. मी ती बारा तारीख आहे, परंतु आज अकरा तारखेला देतो. ती घेताना बाराला घ्यायची. मी आज दिनांक तुम्ही म्हणायचं, मी बोलल्यानंतर तुम्ही म्हणायचं, नुसतंच माझ्याकडे बघायचं नाही. मी आज दिनांक बारा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे साजरा करण्यात येणाऱ्या स्वराज्य सप्ताहाच्या निमित्तानं एक जबाबदार नागरिक या नात्याने स्वराज्य शपथ घेतो की मी सार्वजनिक जीवनात सर्व कायद्यांचे पालन करेन. मी महिला आणि मातृशक्तीचा कायम आदर करेन. दरवर्षी मी एक झाड लावण्याचा आणि तो वाढवण्याचा संकल्प करीत आहे. मी माझ्या परिसरातील पर्यावरणाची काळजी घेईन. मी स्वतः व्यसनापासून दूर राहीन. शंभर टक्के ना खरंच? तसेच व्यसनाच्या आहारी गेलेल्या व्यक्तीला व्यसनापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करेन. मी सार्वजनिक जीवनात धर्म, जात, पंथ, लिंग या आधारावर कुठल्याही प्रकारचा भेदभाव करणार नाही. तसेच समाजामध्ये सार्वजनिक सद्भाव आणि सलोखा कायम राहावा याकरता कायम प्रयत्न करेन. महाराष्ट्राचा जबाबदार नागरिक. मित्रांनो, ह्या पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना काम करायचंय आणि त्या पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना पुढे जायचंय. मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, सतत वेगवेगळे कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुम्हाला देणार आहे. त्या कार्यक्रमाचं आपण व्यवस्थितपणे पालन केलं पाहिजे, ही माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे. आणि ज्या प्रचंड संख्येने तुम्ही आज या राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या मेळाव्याला उपस्थित राहिला, त्याबद्दल अक्षरशः मी तुम्हाला सगळ्यांना सॅल्यूट देतो, मी तुम्हाला मानाचा मुजरा करतो. असंच प्रेम, असाच भरभक्कम पाठिंबा, असाच जिव्हाळा आपण सतत पाठीशी उभा करा. उभा महाराष्ट्र आपण राष्ट्रवादीमय काँग्रेसमय केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.